मंडळी, पुण्याच्या गुन्हेगारीचा महिमा रोज तर एका घटनेतून तुमच्यापर्यंत पोहोचतो. शिक्षणाबद्दल कमी झालेली धारणा, कमी वेळात श्रीमंत होण्याची आस, कष्ट न करण्याची मानसिकता, सोशल मीडियावरच्या जगात मिळत असलेली इन्स्टंट प्रसिद्धी, जमिनीच्या व्यवहारातून मिळत असलेला गडगंज पैसा, तो वापरण्याची न आलेली अक्कल आणि खोट्या प्रतिष्ठेपायी तरुणांचा गुन्हेगारीकडे वाढलेला ओढा ही सध्या पुणे, nashik, बीड, नागपूर शहरातील बिघडलेल्या तरुणाईची अवस्था आहे. दरम्यान हत्येसारखा गंभीर गुन्हा दाखल केल्यावर त्याची आयुष्यभर काय किंमत चुकवावी लागते हे त्यांच्या धानीमणी सुद्धा नसेल. या व्हिडिओत आपण अशाच 3 हत्येच्या घटना पाहणार आहोत ज्यात या अल्पवयीन तरुणांचा समावेश होता. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. पहिली घटना आहे पुण्याची. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील चाकणजवळ पुणे nashik महामार्गापासून नजीकवर असलेल्या समाधान बिअरबारच्या मागे एका व्यक्तीची काही अल्पवयीन मुलांनी क्षुल्लक कारणावरून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. अरविंद राम प्रकाश राजे, वय वर्ष 29, याला 2 अल्पवयीन मुलांनी एका क्षुल्लक कारणावरून बेदम मारहाण केली. यावेळी अल्पवयीन आरोपींनी लाठीकाठीनं हल्ला करत अरविंदला गंभीर जखमी केलं. पुढे जखमी अवस्थेतच अरविंदला नजीकच्या एका विहिरीजवळ टाकून आरोपींनी पळ काढला होता. काही वेळानं अरविंद त्या ठिकाणी मृतावस्थेत आढळून आला. दरम्यान अरविंद राजे यांची हत्या करणाऱ्या अल्पवयीन मुलांच्या पोलिसांनी अवघ्या काही तासात मुसक्या आवळल्या आहेत. संबंधित प्रकरणाबाबत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रमोद वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 30 एप्रिल रोजी दुपारच्या वेळी घडली. हत्या झालेला अरविंद राजे आणि आरोपी हे बिअर बारच्या मागील भागात मद्यपान करत होते. त्यावेळी अचानक अरविंदने अल्पवयीन मुलांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे त्यांच्यात वाद सुरू झाला. या वादाचं पर्यवसान हे हाणामारीत झालं, ज्यामध्ये अरविंदचा मृत्यू झाला. पोलिसांनी अरविंदचा मृतदेह मिळताच त्यांनी त्याच्या नातेवाईकांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी या घटनेचा छडा लावला. विचार करा, फक्त दारू पिताना शिवीगाळ केली म्हणून इतकं मोठं पाऊल उचललं की थेट एका व्यक्तीची हत्याच केली. आता दुसरं प्रकरण आहे nashikमधलं. 2 महिन्यांपूर्वी कामगार नगर इथं झालेल्या खुनाचा बदला म्हणून 10 दिवसांपूर्वीच बाल सुधारगृहातून सुटका झालेल्या 17 वर्षीय मुलाची सोमवारी 28 एप्रिल रोजी दुपारी 2च्या सुमारास कामटवाडे स्मशानभूमीजवळ 3 ते 4 जणांनी दगड व फरशी डोक्यात टाकून निर्घृण खून केल्याची घटना घडली. त्या प्रकरणी अंबड पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. करण चौरे, राहणार संत कबीरनगर, महात्मानगर असं खून झालेल्या मुलाचं नाव आहे. म्हणजे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करण चौरे याचा गंगापूर हद्दीतील एका खुनाच्या गुन्ह्यात समावेश असल्याच्या संशयानं त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू होती. तर वय कमी असल्यानं त्याला बाल सुधारगृहात ठेवण्यात आलं होतं. मात्र 8 दिवसांपूर्वीच तो बाहेर आला होता. परंतु जीवाला धोका असल्याचं आई वडिलांना सांगून तो कामटवाडे इथे एका मित्राच्या घरी राहत होता. 28 तारखेला दुपारी 2च्या सुमारास करण कामटवाडे येथील स्मशानभूमी रोड येथून जात असताना संशयित चिमण्या उर्फ महेश सोनवणे, सुमित बगाटे व त्यांच्या साथीदारांनी करण यास थांबून मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी दगड व फरशी करणच्या डोक्यात टाकल्यानं त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यानं व मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेबाबत अंबड पोलिसांना माहिती समजताच घटनास्थळी परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे सह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच संशयितांच्या शोधासाठी पोलिसांनी पथके तयार केली आहेत. तर आकाश चौरे याच्या फिर्यादीहून अंबड पोलिसात संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान मयत करण हा वडिलांना प्लंबिंगच्या कामात मदत करायचा. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहिणी असा परिवार आहे. मिळालेल्या अधिकच्या माहितीनुसार कामगारनगर येथे अरुण बंडी याचा 8 मार्च रोजी खून झाला होता. त्या प्रकरणात मयत करण गेल्या 1.5 महिन्यांपासून बालसुधारगृहात होता. 19 एप्रिल रोजी तो बाहेर आला होता. मयत बंडी याचे साथीदार संशयित चिमण्या उर्फ महेश सोनावणे, सुमित बगाटे व त्यांचे साथीदार हे करणला धमकी देत होते. जीवाला धोका निर्माण झाल्यानं करण हा कामटवाडे भागात मित्राच्या घरी राहायला गेला होता. संशयितांनी त्याच्यावर नजर ठेवून कामटवाडे भागातच त्याचा खून केला. खून का बदला खून से म्हणत अल्पवयीन तरुणांनी हा गुन्हा केल्यानं नाशकात 16-17ची पोरं पण गँग बनून दहशत माजू पाहतायत का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. यानंतर तिसरी घटना सुद्धा नाशिकचीच आहे. नाशकात गेल्या 2 आठवड्याभरापासून 4 हत्या झाल्यात. एकाला घरात घुसून त्याच्या आई वडिलांसमोर मारल्याची घटना ताजी असतानाच 1 मे रोजी मध्यरात्री नाशिक रोड परिसरातील जेल रोड भागात एकाचा खून करण्यात आलाय. त्या हल्ल्यात आणखी एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. म्हणजे रितेश डोईफोडे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. जुन्या भांडणाची कुरापत काढून रितेश डोईफोडे आणि त्याच्या मित्रावर प्राणघातक हल्ला करण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. डोक्यात दगड घालून धारदार शस्त्रानं वार करत केलेल्या हल्ल्यात रितेशचा मृत्यू झाला, तर त्याचा मित्र या हल्ल्यात गंभीर जखमी आहे. घटनेनंतर हल्लेखोर स्वतःहून नाशिक रोड पोलिसांना शरण आल्याची माहिती मिळत आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडालेली आहे. सध्या रितेशचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आलाय. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. म्हणजे विशेष म्हणजे या तिन्ही घटनांमधले आरोपी हे 20 वर्षांपेक्षा कमी वयाचे आहेत. अलीकडं अल्पवयीन तरुणांमध्ये गंभीर गुन्हे करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे बालसुधारगृहात जाणाऱ्या मुलांची संख्या ही वाढलेली आहे. शिक्षणाचा अभाव, गुन्हेगारीकडे आकर्षित करणारी समाज माध्यमं, अंमली पदार्थांचं सेवन, मनोवैज्ञानिक समस्या, समवयस्कांचा दबाव किंवा अट्टल गुन्हेगारांकडून अल्पवयीन पोरांचा होणारा वापर आणि आजूबाजूचं असुरक्षित करिअर शून्य वातावरण यामुळे अल्पवयीन गुन्हेगारी वाढलेली असल्याचं तज्ज्ञ सांगतात. या समस्यांवर उपाय म्हणून सामाजिक आर्थिक समानता वाढवणं, कुटुंबांना मदत करणं, शिक्षणाला प्रोत्साहन देणं आणि पालकांमध्ये मुलांना गुन्हेगारीपासून दूर ठेवण्यासाठी जागरूकता वाढवणं, पालकांनी मुलांना वेळ देणं गरजेचं आहे. तुम्हाला अल्पवयीन गुन्हेगारीसाठी यापैकी कोणत्या गोष्टी कारणीभूत असल्याचं जाणवते, कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका. धन्यवाद.